शरद पवार गटाचे जयंत पाटील चार जून नंतर काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असा दावा अजित पवार गटाच्या सूरज चव्हाण यांनी केलाय. जयंत पाटलांनी काँग्रेसचे नेते राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांची वेळ मागितल्याचा खळबळजनक दावा सूरज चव्हाण यांनी केलाय. सूरज चव्हाणांच्या या दाव्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. तर या निवडणुकीनंतर अजित पवार आणि शिंदे गट राहील की नाही हाच प्रश्न आहे. मात्र जयंत पाटील आल्यास स्वागतच आहे असं Nana Patole म्हटलंय.
चार जूनच्या निकालानंतर राष्ट्रवादी congress पक्षाचे प्रांताध्यक्ष जे शरद पवार गटाचं नेतृत्व करतात जयंत पाटील सुद्धा काँग्रेसमध्ये जातील. त्यांनी काँग्रेसचे नेते राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांची वेळ सुद्धा मागितलेली आहे, त्यांचा सुद्धा मुहूर्त ठरलेला आहे. आणि चार जूनच्या नंतर राष्ट्रवादी congress पक्ष शरदचंद्र
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
पवार गट हा रिकामा होईल.
या निवडणुकीनंतर चार जूनच्या नंतर अजित पवार आणि एकनाथ शिंदे गट राहील की नाही राहील हा एक प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि जे लोक congress विचाराचे आहेत, जे कोणी, ते सगळेच देशभरातले नेते पुन्हा काँग्रेसकडे यायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे या ज्या राज्यातल्याही घडामोडी आहेत त्याही राहतील आणि देशातही याच्या घडामोडी आपल्याला पाहायला मिळणार आहे.
म्हणजे म्हणजे एक मिनिट याला, म्हणजे तुम्ही जयंत पाटील आले तर घ्यायला तयार आहे का?
मी तुम्हाला सांगितलं की देशामध्येच आता एक परिवर्तनाची लाट सुरू झालेली आहे आणि जेव्हा हायकमांड याच्यावर जे काही निर्णय घेतील त्या निर्णयाचं सगळेजण आम्ही समर्थन करू.